नमस्कार मी मनीषा जयप्रकाश आपण पाहत आहात लोकसंदेश न्यूज पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी काही महिन्यांपूर्वी दोघांचा प्रेम विवाह हो झाल्याची प्राथमिक माहिती आहे यात युवतीच्या हाताला या गंभीर दुखापत झालेली आहे कॉलेजला जात असताना युवतीच्या पतीने तिच्यावर हल्ला केला आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास सांगली कॉलेजजवळ तरुण आणि तरुणी गाडीवर बोलत बसले होते त्या दोघात काहीतरी वाद झाला आणि त्यानंतर गाडीतून कोयता काढून पतीने पत्नीवर कोयत्याने बार करत असताना तिने हात आडवा केला हातावर खा बसला असताना येथील नागरिकांनी तिला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले तिच्यावर आता उपचार सुरू असून तिची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे तिचं नाव प्रांजल काळे असून ती एकोणीस वर्षांची आहे हल्लेखोराचं नाव मात्र अद्यापही समजू शकलेलं नाही तिला मारहाण करण्याचं नेमकं का कारण काय हे सुद्धा समजू शकलेलं नाही तरी पुढील तपासाकरिता एक पथक तयार केलेलं असून आरोपीला तात्काळ ताब्यात घेतलं जाईल तर आज काय नेमका प्रकार घडला आणि काय कथाय आज सकाळी साडेआठ ते पावणे नऊच्या दरम्यान विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीतील कॉलेज पार्नर या ठिकाणी कॉलेजला येणारी एक त्या ठिकाणी मुलगी आहे तिचं तिचा प्रेमविवाह झालेला आहे आणि ती तिच्या गावावरून इथं आल्यानंतर तिच्या पतीनं ती कॉलेजला जात असताना कॉलेज पार्नर या ठिकाणी तिला अडवून चाकूने हल्ला केलेला आहे तर तत्काळ आम्ही सदर पीडित महिला ही हॉस्पिटलाइज झालेली असून योग्य ते उपचार सुरू आहेत त्याच पद्धतीने आरोपीला ताब्यात घेण्याकरता पथक त्या ठिकाणी रवाना करण्यात आलेला आहे हा पती आणि प हा वाद असून त्या ठिकाणी आणखी सखोल तपासामध्ये नेमकं मारहाण करण्याचं आणि या हल्ला करण्याचं कारण काय ते समजून येईल नाही सदर पीडित मुलीची आई त्या ठिकाणी फिर्याद देण्यासाठी आहे फिर्याद घेण्याचं काम सुरू आहे तपासाबाबत काय पुढे तपासाकरता आम्ही एक पथक त्या ठिकाणी रवाना केलेलं असून तत्काळ आरोपी ताब्यात घेत आहोत